दैनिक समर्थ गावकरी इम्पॅक्ट. ब्राह्मणवाड्यात अवैध दारू विरोधात सलग 2 दिवस छापे, मात्र कारवाईबाबत गूढ कायम. अकोले तालुक्यातील अवैध दारू व गुटखा विक्रीविरोधात दैनिक समर्थ गावकरी यांनी गेल्या 3 दिवसांपासून सातत्याने आवाज उठवत आहे व सातत्याने बातम्यांनी पाठपुरावा करत आहे. तसेच संबंधित विभागांकडे तक्रारीसुद्धा दाखल केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर ब्राह्मणवाडा बोटा रस्त्यावर सुरू असलेल्या अवैध दारू व्यवसायावर पोलीस प्रशासन, नाशिक विभाग तसेच एक्साईज विभाग संगमनेर यांच्या संयुक्त कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मात्र या कारवाईत नेमके काय सापडले, किती दारू जप्त झाली आणि कोणावर कोणती कारवाई करण्यात आली याबाबत अद्याप अधिकृत माहिती देण्यात आलेली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी करण्यात आलेल्या कारवाईत अवैध देशी व विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आल्याचे समजते. संबंधित दारू विक्रेत्याच्या समोर पंचनामा करण्यात आला, तसेच छायाचित्रेही घेण्यात आली. विशेष म्हणजे याच दिवशी संपूर्ण अकोले तालुक्यात विविध ठिकाणी दारू विक्रेत्यांवर छापेमारी सुरू होती. या कारवाईदरम्यान दारूबंदी कार्यकर्ते तसेच दैनिक समर्थ गावकरीचे प्रतिनिधी संजय गायकर घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी पोलीस विभाग व एक्साईज विभागाकडे अधिकृत प्रेस नोटची मागणी केली असता एक्साईज विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रेस नोट देऊ असे सांगून संपर्क क्रमांक घेतला. मात्र प्रत्यक्षात कोणतीही प्रेस नोट देण्यात आलेली नाही. माहिती देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. महत्त्वाचे म्हणजे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी याच ब्राह्मणवाडा बोटा रस्त्यावर आणखी एका दारू विक्रेत्यावर छापा टाकण्यात आला होता. मात्र दैनिक समर्थ गावकरीचे प्रतिनिधी घटनास्थळी पोहोचेपर्यंत पोलीस ताफा निघून गेला होता. धक्कादायक बाब म्हणजे पोलीस निघून गेल्यानंतर काही वेळातच संबंधित अवैध दारू विक्रेत्याने पुन्हा राजरोसपणे आपला व्यवसाय सुरू केला. यावरून या विक्रेत्यांना कायद्याची भीती उरलेली नाही हेच स्पष्ट होते. सतत छापे पडूनही अवैध दारू विक्रेत्यांवर तडीपारची किंवा कठोर स्वरूपाची कारवाई का केली जात नाही, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. नक्की अशी कोणती देवाणघेवाण होते ज्यामुळे या विक्रेत्यांना अभय मिळते? कोणाचा आशीर्वाद या अवैध धंद्यांच्या पाठीशी आहे, हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. अकोले तालुक्यात अवैध दारूविरोधात वारंवार आंदोलने होत असताना प्रत्यक्षात मात्र परिस्थिती जखम गुडघ्याला आणि मलम शेंडीला अशीच असल्याचे चित्र दिसत आहे. एक दिवस आधी छापा पडूनही दुसऱ्याच दिवशी पुन्हा धंदे सुरू होत असतील तर पोलिसांचा आणि प्रशासनाचा धाक नेमका किती आहे यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण होते. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी झालेल्या कारवाईत नेमकी कोणती कारवाई करण्यात आली, किती दारू जप्त झाली, कोणावर गुन्हे दाखल झाले याबाबत आज तागायत कोणतीही अधिकृत माहिती किंवा प्रेस नोट देण्यात आलेली नाही. ही माहिती जनतेपासून लपवली जात आहे का, अशी शंका आता बळावत आहे. येत्या काही दिवसात अकोले तालुक्यात नेमका किती अवैध दारूसाठा जप्त झाला आणि किती जणांवर कठोर कारवाई झाली हे स्पष्ट होईलच. मात्र या कारवाया केवळ दाखवण्यासाठी नसून अवैध धंदे कायमचे मोडून काढणाऱ्या कठोर आणि परिणामकारक असाव्यात, हीच अपेक्षा सजग नागरिक आणि दैनिक समर्थ गावकरी व्यक्त करत आहेत.